सन्मान महिलांचा, जिजाऊ सावित्री रमाईच्या लेकींचा. आदेश बांदेकर सादर करीत आहेत मजेशीर खेळ, किस्से, गप्पा, गाणी यांचा धमाल संगीतमय स्पर्धात्मक चटपटीत प्रश्नोत्तरांचा आणि बक्षिसांची लयलूट असणारा कौटुंबिक कार्यक्रम. आयोजक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कर्जत खालापूर तालुका आणि समस्त शिवसैनिक. शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी सायंकाळी 4 वाजता. स्थळ पोलीस मैदान, कर्जत, जिल्हा रायगड. आपले आसन ॲडव्हान्स बुकिंग करण्यासाठी आपलं नाव आणि पत्ता हा शिवसेना कर्जतवरील व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. 918793784757, 8421521011.
राष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होतो. माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, आदित्यसाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करतो. शिवसंपर्क अभियान आज तिसरा दिवस आपण फात्रज गावात आलो. या गावामध्ये, अंजप गावामध्ये आला असताना या गावामध्ये माझ्याबरोबर उपस्थित माझे मार्गदर्शक तालुका प्रमुख उत्तम शेठ कोलंबे, राजारामदादा शेळके, बाबूदादा घारे, उपप्रमुख बाजीरावदादा दळवी, पंढरीनाथदादा राऊत, युवा सेना तालुका संपर्क प्रमुख प्रथमेश मोरे, पंकज मसे आणि या गावामध्ये जेव्हापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची धुरा सांभाळली त्यापासून या गावातले ठाम शिवसैनिक सगळे नरेश दादा असतील, त्याचे सर्व सहकारी आज पहिल्या दिवसापासून आपल्या पाठी शिवसेनेच्या उद्धव साहेबांच्या पाठी पहिल्या दिवसापासून ठाम आहेत. त्यामुळे त्यांचं प्रथम या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही सर्व दौऱ्याचं आयोजन करत असताना प्रामुख्याने आमचं हेच एक उद्दिष्ट होतं की या गाव प्रत्येक गावामध्ये जावं, तिथल्या ज्येष्ठ शिवसैनिकांना भेटावं, माता भगिनींना भेटावं, त्यांचे आशीर्वाद घ्यावे आणि येणाऱ्या दिवसामध्ये आपण सगळे उद्धव साहेबांच्या पाठी ठामपणे उभे राहावं हे एक मागणी करण्यासाठी, एक निवेदन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलो. येणाऱ्या दिवसात उत्तम शेट्टी तुम्हाला कार्यक्रमाची सांगितलं असेल, साडी वाटप कार्यक्रम नसताना आपण माता भगिनी, मी तुमचा भाऊ समजा, मी तुमचा मुलगा समजा, मी या उद्देशातून एक मायाची साडी म्हणून आपल्याला भेट देण्यासाठी आपण आदेश बांदेकरांचा कार्यक्रम या ठिकाणी ठरवला आहे. आपण त्या कार्यक्रमाला उपस्थित राहाच, पण येणाऱ्या दिवसामध्ये बचत गटाचे काही प्रश्न असतील, काही आपले प्रश्न असतील तर नरेश मंडळे असतील, या सगळे सहकारी पदाधिकारी या ठिकाणी आहेत, त्या माध्यमातून तुम्ही आम्हाला कळवा, जेणेकरून ते सोडवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करूया. या ठिकाणी आपण सर्व दुपारी 2-2:30ची वेळ असताना पण आलात, त्याबद्दल आपल्या या ठिकाणी मनापासून ऋण व्यक्त करतो आणि येणाऱ्या दिवसात तुम्ही मला आशीर्वाद द्याल अशी आशा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय जय महाराष्ट्र.